जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तो म्हणजे काहीतरी अलग होणार आहे, कारण न आपण जे आहेत आत्तापर्यंतच्या ज्या पाच Plp आहेत त्या पाच Plp तुम्हाला प्रोव्हाइड केलेल्या आहेत. कोणत्या आहेत त्या Plp file, त्या कशाच्या आहेत आणि काय नाही ते सर्व काय आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे, तो पासवर्ड टाकून त्या साऱ्या आहेत त्या सातीच्या साती Plp file तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करू शकता आणि ते तुमच्या पिक्सेल लॅबमध्ये ॲड करून तशा पद्धतीची डिझाईन तुम्ही बनवू शकता. तर चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची. डाउनलोड केल्याच्यानंतर पिक्सेल लॅबमध्ये ॲड करायच्यात. आता मी दाखवतो तुम्हाला कशा कशाच्या आहेत ते. पहिली जी आहे ते आभार बॅनर, काय अशा पद्धतीने आभार बॅनर आहे, Plp file आहे. सर्व तुम्हाला हलवता येईल किंवा तुम्हाला काही चेंजेस करायचे असले तर करता येतील. टोटल सात Plp file. त्यानंतर आता दुसरी जी Plp file आहे, दुसरी जी Plp file आहे ती म्हणजे तेरवी निमंत्रण पत्रिका. ही काय अशा पद्धतीने आहे, बघू शकता तुम्ही. हिला पण तुम्ही चेंजेस करू शकता, लेअरमध्ये जाऊन याचे लॉक काढायचे आणि चेंजेस करायचं. आता तिसरी जी Plp file आहे ती बर्थडे Plp, बघू शकता. अशा काही पद्धतीने एकदम खतरनाक पद्धतीने आपण ज्या बर्थडे बॅनर तयार केलेला होता त्याचीसुद्धा Plp file मी तुम्हाला दिलेली आहे आणि तेही फक्त एका फाईलमध्ये सात Plp file. त्यानंतर आता चौथी जी Plp file आहे ती म्हणजे लग्नपत्रिका. शॉर्ट लग्नपत्रिका खूप व्हायरल झाली होती मित्रांनो, एकदम कडक आणि एकदम ट्रेंडिंगला अशी लग्नपत्रिका आहे. ही सुद्धा तुम्ही तयार करून घेऊ शकता. लेअरमध्ये जायचे, सर्व काही तुम्हाला रेडी दिस दिसल, त्याला तुम्हाला चेंजेस करायचे किंवा फोटो टाकायचा आहे, तुमचं नाव चेंजेस करायचे आणि तुमची जी डिझाईन आहे ते रेडी होऊ जाईल. आता पाचवी डिझ डिझाईन आहे ती म्हणजे परत एक लग्नपत्रिका, ती काय अशा पद्धतीने फुलमध्ये, तर बघू शकता तुम्ही काय अशा पद्धतीची Plp file आहे ते तुम्हीसुद्धा बनवू शकता. तुम्हाला फक्त फोटो आणि नाव चेंजेस करायचे, तुमची Plp file ready होऊन जाईल. त्यानंतर सहावी Plp file आहे, बघू शकता तुम्ही, सर्व लेअर आहेत. सहावी Plp file आहे तीसुद्धा दाखवून देतो, तीसुद्धा लग्नपत्रिकाच आहे. काय अशा पद्धतीने सिंपल आणि साधी लग्नपत्रिका आहे मित्रांनो. जर तुम्हाला ही लग्नपत्रिका सिंपल आणि साध्या पद्धतीने बनवायची असली तर तुम्ही जी आहे ते ही Plp file download करून बनवू शकता. तर आता सा सहावी जी Plp file आहे, सातवी, तर सातवी जी पी एल फाईल आहे ती बड्डे बॅनर, लहान मुलाचं जे बड्डे बॅनर असतं त्याची P L P P L file आहे. बघू शकता तुम्ही काय अशा पद्धतीने आहे सर्व पी एन जी. आणि आता लास्ट जी सातवी पी एन जी आहे, Plp आहे, ती म्हणजे signature P L P file. तर याच्यावर आपण व्हिडिओ काही मागच्या दिवशी केला होता, म्हणजे आत्ता साधारण पाच ते सात दिवस झाले असतील त्या याच्यावर आपण व्हिडिओ टाकला होता सिग्नेचर पी एल फाईल म्हणून. तर त्याचीसुद्धा मी पी एल फाईल बनवलेली आहे. जर तुम्ही ग्राफिक डिझायनर असताल किंवा तुम्ही ग्राफिक डिझायनर शिकत असताल तर तुम्हाला काही लोगो लागतील. म्हणजे तुम्ही जर एखादी डिझाईन तयार केली तर त्या डि डिझाईनला आपलं प्रूफ काहीतरी असावा म्हणून काही अशा पद्धतीने लो लोगो टाकता येईल. जर तुम्ही अशा पद्धतीचा लोगो जर बनवायचा असेल तर ही सुद्धा पी एल फाईल तुम्ही यूज करून घेऊ शकता. आणि एकदम कडक पद्धतीने जो आपला लोगो आहे तो बनवून तुम्ही कुठल्या पण डिझाईनवर एका साईडला टाकू शकता आणि खतरनाक पद्धतीने हा लोगो बनवू शकता. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.